महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठ्या आर्थिक व्यवहारावरून खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार हे डायरेक्टर असलेल्या Amadea holding L L P या कंपनीने तब्बल अठराशे चार कोटी रुपये बाजारभाव असलेली महार वतनाची जमीन केवळ तीनशे कोटी रुपयात विकत घेतली असा गंभीर आरोप समोर आलाय. आणखी धक्कादायक म्हणजे या व्यवहारानंतर केवळ दोन दिवसात स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे आदेश देण्यात आले असा दावा देखील करण्यात आलाय. हा प्रकार ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे, त्यामुळे अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केली आहे. हा घोटाळा समोर आणणाऱ्या झी चोवीस तास वृत्तवाहिनीने संबंधित सरकारी दस्तऐवज आणि व्यवहाराचे तपशील उघड करताच महसूल विभाग आणि मुख्यमंत्री कार्यालयावर चौकशीचा दबाव वाढला आहे. सदर जमीन महार वतनाची असल्याचं समोर आलंय. यावर बॉम्बे इन्फेरियर व्हिलेज वतन अबोलिशन ऍक्ट एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम पाच तीन नुसार अशी जमीन सरकारच्या परवानगीशिवाय विकता येत नाही, हस्तांतरित करता येत नाही किंवा गहाण ठेवता येत नाही. दमानिया यांनी मागणी केली आहे की मुख्यमंत्र्यांनी आणि महसूल मंत्र्यांनी या प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत.